मस्त माऊंचा ब्लॉग आहे, तर हा ब्लॉग पूर्ण बघा. तर लाडक्या प्राण्यांच्या करामती चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे जे आहे कजरी आहे, ही आपल्या पिल्लांचं रक्षण करते. पावसामध्ये वगैरे ह्यांचं खूप ती ध्यान ठेवते. आणि मला ह्या पिल्लांना सोडायला सांगितलं, पण मी सोडलं नाही आणि मी कशी बशी ह्या पिल्लांना मी माझ्या दारातच सांभाळते. तर त्यापैकी आपला एक लालू नावाचा एक मांजर आहे, जो पूर्णपणे लाल आहे, त्याला घर भेटलेलं आहे. तर पाहू शकताय, तो आपल्या आईसोबत जो दूध पित आहे ना, तो लालू आहे आणि तो छानपैकी घरी राहत आहे. ते पण माझ्याच भावाने घेतलं आहे त्याला पाळायला आणि खूप छान ध्यान ठेवतो. आणि इकडं आपली अनन्या माऊ आपल्या बबलू लाडक्याचा खूप लाड अजून पण करत आहे. तो मोठा झालेला आहे, सात आठ महिन्याचा तरी झाला आहे, तरी पण ती त्याला अजून लाड करते. आणि आमच्याकडं असे भरपूर माऊ आहेत काळे वगैरे, त्यांना मी संध्याकाळचं जे मला जमल तितकं त्यांना खायला वगैरे मी देते. तर त्यापैकी हा काळू आहे, खूप छान काळू आहे हा. आणि इथे बघा हा लालू, लालू आपला छान बहिणी आपल्या आई आणि मस्त खेळत आहे आईच्या शेपटावर आणि बहिणी भाव आहेत त्याचे. आणि थोड्याच दिवसांनी मी लालूला माझ्या भावाला दिलेलं आहे पाळायला आणि खूप छान माझा भाऊ त्याला पाळत आहे, कारण की माझ्या भावाला माझा भाऊ पण प्राणीप्रेमी आहे. तर असं रोडवर सोडूस तर जर कोण घेऊन गेलं पाळायला तर उत्तमच आहे. रोडला काय होतं, त्या पिल्लांचं खूप हाल होतं. आपल्याला वाटतं की रोडवर ते काही खातील. आणि आमचा हा बबलू बहिणी भावांना बघत आहे कसे खेळतात. आणि नंतर तो त्यांच्या डब्यात पण तो जातो, त्यांच्याशी खेळतो मस्तपैकी. आणि तुम्हाला माहिती आहे, रोडवर जर आपण पिल्लांना सोडलं ना तर त्या पिल्लांचं कधी कधी ॲक्सिडेंट पण होतं. तर असं होत असतं. म्हणून काही काही लोकांना वाटतं मच्छी मार्केटमध्ये सोडलं तर ते मच्छी वगैरे खाऊन जगतील, असं नाही. कारण की मच्छी आहे ना, ते प्रमाणाच्या बाहेर खातात, कारण की त्यांना दुसरं काही खायला भेटतच नाही. आणि त्यामुळं काय होतं, त्यांचं पोट खराब होतं आणि त्यांच्या आतड्यांना ते पचत नाही, त्यामुळे ते बिमार पडतात, आजारी पडतात आणि थोड्या दिवसांनी ते मरून जातात. तर प्लीज कुणी असं करू नका. चांगल्या ठि सोडायचं असेल तर चांगल्या ठिकाणी कुठंतरी सोडा. आणि आमची ही बघा अनन्या माऊ, आता अनन्या माऊचा डायलॉग ऐका. बाया, मी घरातलं सगळं काम केलं, पण बघा ना कपडेच राहिले घड्या घालायच्या. मग मला लय कंटाळा आलाय, मग मी बसल्या बसल्या झोपा काढती विचार करून. आणि हा आहे आपला बबलू. बबलू मस्त हातपाय साफ करतोय छानपैकी.
आणि इकडं पाऊस लागला आहे आणि मी असं पावसापास पा पावसा पाण्यापासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून मी त्यांना जरा वर ठेवते. आणि बघा असा पाऊस लागलेला आहे. तर या पद्धतीने मला त्यांचं संरक्षण करावं लागतं पावसा पाण्यापासून, कारण की घरात त्यांना अलाउड नाही. त्यामुळं मी अशी आयडिया करते, कारण की माझी हिंमतच होत नाही की मी त्यांना रोडवर जाऊन सोडू का कुणास ठाऊक, माझी हिंमत नाही होत. आणि ही आपली चिंकी पावसापासून आपलं संरक्षण करते. घरामध्ये आपली एक कोना पकडून झोपली ना. हा बबलू आहे, बबलूने बी कोना पकडलाय. आणि अनन्या आमची कबाडाखाली होती झोपलेली जेव्हा खूप बाहेर आज पाऊस पडत होता तर. आणि मस्त खेळतात बघा छान. तर तुम्हाला नक्कीच हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि नक्कीच मी तुम्हाला या ह्यापेक्षा चांगला ब्लॉग मी नक्कीच प्राण्यांचा आणणार आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.